शेलू टीम कडून धनंजय गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. 4 ओव्हरच्या मॅच मध्ये पॉवर प्लेचा शुभारंभ करेल धनंजय आणि समोर येतो आकाश लोंगले. दिबा पाटील उमरोली संघाचा बाईक जिंकणारा खेळाडू आकाश लोंगले. गतवर्षी मनसे चषक 2025 24-25 ची सीझन, त्या सीझनचा बाईक जिंकणारा मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरलेला आकाश. पहिलाच बॉल शॉट भारी आहे, पोहोचला खेळाडू आणि चेंडू तर पकडलाय आणि पहिलाच बॉल वरती गुड फिल्डिंग अक्षय खारीक. जमिनी लगत चेंडूला कव्हर अप केलं, एका टप्प्याने चेंडू त्याच्या हातामध्ये आला, त्या कारणास्तव जीवनदान मिळालं आकाश लोंगलेला. आणि दुसऱ्या बाजूला आकाश गायकर गेल्या वर्षी बऱ्याचशा स्पर्धामध्ये मॅन ऑफ the series, Bekare येथे नाईट टुर्नामेंटमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा फ्रीज जिंकणारा खेळाडू म्हणजे आकाश गायकर. खूप सारा मॅन ऑफ the series जिंकल्यात आकाश गायकरने. यावर्षी पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये मागील 3 वर्षापासून कंटिन्युअस फॉर्ममध्ये असणारा खेळाडू आकाश गायकर, आकाश लोंगले आणि त्यांच्या विपक्षात धनंजय, एक खूप छान गोलंदाज. Back to the bowler, cover up केलाय, कुठलीही धाव मिळणार नाही. परिपूर्ण सराव शेलू टीमने सकाळी 10 वाजता इथे उपस्थिती नोंदवली आणि त्या 10 ते जवळपास 1:30 वाजलाय, म्हणजे जवळपास 2.5 तासापासून ते 3.5 तासापर्यंतचा त्यांचा सराव हा कुठेतरी कामी येईल धनंजयच्या गोलंदाजीने. आणि 2 बॉल 1 रन, ओव्हर नंबर 1 ची सुरुवात. आकाश गायकर का शॉट, पॉइंटच्या बाजूने चेंडू, खेळाडू धावतोय, चेंडू थांबलाय आणि तोपर्यंत 2 धावा. धोत्रेवाडीच्या गोल मैदानावरती मागील 2 दिवसामध्ये 52 ही हायेस्ट धावसंख्या आहे. त्यामुळे फलंदाजांच्या बॅटमधून जेवढ्या धावा येतील तेवढ्या टीमसाठी फायदेशीर असतील. आणि मैदानावरती थोडं गवत असल्या कारणाने चेंडू along the carpet boundary clear व्हायला थोडा वेळ लागतोय, त्यामुळे हवाई सफर आणि त्यासाठी प्रयत्न आकाश गायकरचे यानंतर नक्की असतील. धावसंख्या 3. आकाश गायकर पुन्हा एकदा कट केलाय चेंडू, समोर खेळाडू धावतोय, वा फिल्डिंगचे प्रयत्न भरपूर आहेत. दिनेश तरे त्या ठिकाणी होते. 2 धावा अतिघाई आणि विकेट जाण्याची चान्स आकाश लोंगलेला परतावा लागेल.
अतिघाई संकटात नाही आणि आकाश लोंगले आता तंबूमध्ये जाई. पहिली विकेट इथून आउट होताना फलंदाज बाद. 2 धावा मिळाल्या आणि फलंदाज आकाश थोडा नाराज जरूर असेल, पण आता परतावा लागेल. जसा यशस्वी जयस्वाल 175 धावांवरती रनआउट झाला, शुभमन गिल होता समोर, पण जयस्वाल आउट झाल्यानंतर शुभमन गिलने सुद्धा शतक केलं. आता तसंच आकाश लोंगले आउट झालाय, पण आकाश गायकर आता जबाबदारी घेऊन अतुल लोंगलेच्या साथीने पुढील डाव सांभाळेल. धनंजय आणि कुमार पाटीलने व्यवस्थितपणे चेंडू संपलेत. या षटकामधले 4 धावा झाल्यात 5. 4 चेंडू 5 धावा, विकेट आली आहे पहिली. धनंजय पुन्हा एकदा सज्ज. आकाश गायकरचा shot deep backward square leg मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, चेंडू सीमारेखा पार. आकाश गायकरचा पहिला चौकार. 9 धावा पहिल्या 5 चेंडू मध्ये. पॉवर प्ले मध्ये सुंदर सुरुवात, रन्स येत आहेत पण विकेट टिकवणं तेवढंच महत्वाचं ठरेल. आणि आकाशची विकेट गेल्यानंतर आकाश गायकरने आता जबाबदारीने बॅटिंग करताना ठोकलाय चौकार. धनंजय 5 चेंडू संपले, धावा 9. पॉवर प्लेचा हा शेवटचा बॉल, लास्ट बॉल. आकाश गायकरचा शॉट, समोर खेळाडू आहे, बॉल पर्यंत येईल तोपर्यंत रन कंप्लीट. पहिलं षटक 10 धावांनी समाप्त होत असताना दिबा पाटील उमरोली हा संघ 1 विकेटच्या मोबदल्यात 10 धावा. राष्ट्रवादी चषकामध्ये आज कोणता संघ पुढे वाटचाल करेल हे बघायचंय. काल मेचकरवाडी हा संघ स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचला आणि कोंदिवडे संघ सेमी फायनलमध्ये पराभूत झाला, म्हणजे एका ट्रॉफीचा मानकरी असेल. आणि आज 8 संघामधून कोणता संघ, आज खरं तर सर्वच संघ पाहिलं तर एकापेक्षा एक वरचढ असे संघ आहेत. पहिला सामना सिद्धिविनायक नेरळपाडा आणि वंजारपाडामध्ये झाला, तिथे वंजारपाडा संघ विजयी झाला. दुसरा सामना दिवा पाटील उमरोली आणि शेलू कुमार या संघामध्ये. तिसरा सामना गावदेवी कोल्हारे वर्सेस कालभैरव मालेगाव आणि चौथा सामना जे के शेलू जय कोळंबा माता शेलू वर्सेस कळंब जय ताडोबा कळंब या संघामध्ये होईल. त्यामुळे आज सर्वच संघ भारी आहेत, पण बघायचं की कोणता संघ कोणत्या संघाला पराभूत करेल. सीझन नवी आहे, पहिली स्पर्धा आहे, त्यामुळे कुठल्याही संघाचा अंदाज बांधणं थोडं कठीण आहे. आणि जे के शेळू संघाचे देखील आगमन, अविनाश तरे सर आणि त्यांची संपूर्ण टीम, गणेश मसने, राजू तरे सर्व या ठिकाणी दाखल होत आहेत. पुन्हा एकदा JKCC नवीन सीझन मध्ये गेल्या वर्षी सर्वाधिक टुर्नामेंट खेळणारा संघ होता जय कोळंबा माता शेलू. 50 पार टुर्नामेंट या संघाने खेळल्या, जिंकल्या किती हारल्या किती याला महत्व नाही, पण खेळल्या भरपूर. रेकॉर्ड ब्रेक टुर्नामेंट खेळणारा संघ म्हणजे जय कोळंबा माता शेलू. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज प्रेम.
बॅटची कडा, विकेट किपरकडे चेंडू, रन्स आलेली नाहीये. Dot ball. Akash Gaikar मागील 2 वर्षापासून खूप साऱ्या मॅन ऑफ the series जिंकणारा हा खेळाडू. सध्या स्कोर कार्डवरती 10 धावा आहेत. राष्ट्रवादी चषकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ध्वज डौलाने फडकत असताना आपण पाहतोय. आकाशचा शॉट ऑन साईडला, लॉंग ऑन मध्ये अक्षय खारीक उभा आहे. 1 रन. सिंगल स्कोर कार्ड वरती ऍडिशन होईल आणि 11 धावा दिबा पाटील प्रतिष्ठान उमरोली टीमच्या. बऱ्याचशा स्पर्धा गतवर्षी जिंकल्यात, डे टुर्नामेंट, नाईट टुर्नामेंट. यावर्षी पहिली स्पर्धा आहे, त्यामुळे शेलू आणि दिबा पाटील उमरोली या दोघांमधून कोणता खेळाडू प्रॅक्टिसमध्ये, कोणता खेळाडू चांगल्या टचमध्ये, कोणता खेळाडू इन्फॉर्म आहे हे प्रेडिक्ट करणं 1 ते 2 स्पर्धामध्ये आपल्याला ते नक्की समजेल. पण सध्या खेळ भारी सुरू आहे, जिथे फुल टॉस दिलाय, अतुलचा शॉट आणि पकडल्या कॅच रजत मसनेने. फलंदाज इथून आउट आणि काळभैरव मालेगाव संघाचे सर्व खेळाडू उपस्थित झालेले आहेत. राज भोईर सरांचं आगमन. राज सर, आपलं मनपूर्वक स्वागत आणि आपल्या टीमचं सुद्धा. आणि जे बाउंड्री लाईनच्या आतमध्ये खेळाडू उभे आहेत त्यांना विनंती करतो की आपण बाउंड्री लाईनच्या पलीकडे जावं, जिथून फिल्डिंग करणाऱ्या टीमला कुठलाही त्रास होणार नाही. अतुलने प्रयत्न भारी केला होता पण चेंडू क्लिअर करू शकला नाही. फुलटॉस होता. 11 वरती दुसरी विकेट आउट झाली. नवीन बॅट्समन दिलीप, फलंदाज दिलीप मैदानाच्या आतमध्ये उतरलेत. समोर गोलंदाज प्रेम. हलकीशी अपील, कुठलाही धोका नाही, बॅटर सेफ. डॉट बॉल. 11 धावा आणि विकेट आउट झाले तर मात्र 2. ओव्हर नंबर 2 चेंडू समाप्त झालेत. प्रेमच्या या षटकामधील टोटल 4. अवघी एक धाव, 4 चेंडूमध्ये एक धाव खर्च केली आहे गोलंदाजाने. शेलू टीमसाठी कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली खरं तर या गोलंदाजाने आतापर्यंत 4 चेंडू व्यवस्थितपणे टाकले. पाचवा चेंडू दिलीपचा शॉट, खेळाडू दूर आहे, स्वतः गोलंदाज पुढे सरसावलाय. सिंगल मिळेल. 12 धावा टीम दिबा पाटील उमरोलीच्या.
पहिल्या मॅचमध्ये 42 टार्गेट असताना सामना शेवटच्या ओव्हरपर्यंत आला होता. 52 ही मागच्या 15 मॅचेस, 16 मॅचेसमध्ये 52 हायेस्ट धावसंख्या. त्यामुळे दिबा पाटील उमरोली आकाश सावधगिरीने संघासाठी बॅटिंग करतोय. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता आणि षटक क्रमांक दुसरं इथून पाहतोय. पंचांचा निर्णय आला व्हाईट बॉल, व्हाईट बॉल, एक्स्ट्राची धावा ऍड होईल टीमच्या खात्यात. टोटल 13, टोटल 13 रन्स. एक बॉल अजूनही शिल्लक आहे, 1 टू गो. आणि प्रेम जरूर पंचांकडे थोडी चर्चा करतोय, पण umpire decision will be final, no DRS. कुठल्याही टीमसाठी DRS नसेल याची नोंद घ्या. शेवटचा बॉल आकाशच्या बॅटमधून निघालेला शॉट, स्क्वेअर लेग मधून खेळाडू शॉर्ट फाईन लेगचा पुढे आला, एकच रन देऊन जाईल. चेंडू समाप्त. ओव्हर नंबर 2 कंप्लीट. धावा झाल्या 14. दिबा पाटील उमरोली संघाचे 2 विकेट इथून आउट झालेले आहेत. शेलू संघाचा तुफान वेगाने बॉलिंग करणारा बॉलर म्हणजे रजत, आणि रजतच्या विरोधात आकाश गायकर. ही लढाई आता बघण्यासारखी आहे. दोघेही बरेच वर्ष क्रिकेट खेळतात आपापल्या टीमसाठी आणि आता रजतच्या विरोधात आकाश गायकर, हे द्वंद्व बघण्यासारखं असेल. आणि स्कोअर कार्ड वरती धावा आहेत फक्त 14. थर्ड ओव्हरला सुरुवात, Rajat to Akash. First ball रजतच्या बाजूने चेंडू निघाला लॉंग ऑफ कडे, अनिकेत कडे चेंडू आहे. अनिकेत महेंद्रसिंग धोनीचा फॅन आहे, पण विकेट किपिंग त्याने सोडलेली आहे आणि लॉंग ऑफ मध्ये तो तैनात आहे. आणि एक सिंगल रनने धावा फलकावरती धावा दिबा पाटील उमरोली टीमच्या 15. शेलू संघाचा केतन म्हात्रे म्हणून त्याची ओळख आहे. तो अनिकेत सध्या बाउंड्री लाईन टच फिल्डिंग करतोय. रजतचा धीम्या गतीचा चेंडू हवेत आहे. अक्षय खारीक थोडं थांबला, त्याला माहिती आहे की चेंडूपर्यंत पोहोचणं थोडं अशक्य होईल, पण धोत्रेकरांनी धोत्रेवाडीच्या गोल मैदानावरती गवताच्या गाद्या टाकलेल्या आहेत, तिथे तुम्ही डाईव्ह मारू शकता आणि ती चान्स अक्षय खारीकने घ्यायला हवी होती. धावसंख्या 16, षटक क्रमांक तिसरं, 2 बॉल संपलेत. नंबर 3 तिसरा ball perfect shot, deep square लेगच्या वरून चेंडू सीमारेषा पार. एका टप्प्याने चेंडू चाललाय बाउंड्री पलीकडे, चौकार. आकाश गायकर आता रिस्क घ्यावी लागेल. खेळाडू त्या ठिकाणी तैनात नव्हता, क्षेत्र मोकलं होतं. आउटफील्डमध्ये चेंडू पडल्यानंतर सरळ सीमा पार गेला. आकाश गायकरच्या बॅटमधून निघालेला या इनिंगचा हा चौकार. आणि आता रजत फिल्डिंगमध्ये चेंजेस करावा हवा का याचा विचार करेल, कारण आकाश गायकर आता स्ट्राईक रेट वाढवतोय आणि धावसंख्या वाढवायची आहे, कारण स्कोर सध्या 20 या अंकावरती आणि अजून इनिंगचे 9 बॉल शिल्लक आहेत. ज्या मैदानावरती 16 मॅचेसमध्ये 52 धावसंख्या हायेस्ट आहे, त्या अनुषंगाने आकाशला माहिती आहे की 20 झाल्यात, आणखी 20-25 जर टीमच्या टोटलमध्ये आल्या पुढच्या 9 बॉलमध्ये तर एक फायटिंग टोटल आपल्या टीमची होईल. रजत पुन्हा एकदा सज्ज होईल ओव्हर नंबर 3 मध्ये. ओव्हर the विकेटने धीम्या गतीचा चेंडू, फुल टॉस होता आणि धनंजय नो बॉल, पंचांकडून नो बॉल सुद्धा घोषित झालाय. नो बॉल प्लस 2, टोटल 3 धावा. आता थोडा गिअर चेंज झालाय. 3 धावा, नो बॉल प्लस 2, 3 धावा आणि फ्री हिटची चान्स येते आता आकाश गायकरला. स्कोर कार्ड वरती धावा वाढल्या, 23 धावा आणि फ्री हिटचा चेंडू, big chance for Akash Gaikar. Runs येतील हा बऱ्याचशा सपोर्टरचा अंदाज होता आणि आता बघायचं फ्री हिट. आकाशच्या बॅट मधून फ्री स्टाईल शॉट, षटकार. रजतच्या गोलंदाजीवरती धावसंख्येची बरसात, चौकारानंतर षटकार आलाय. आता स्कोर उंचावलाय 29 धावा 2 ओव्हर आणि 4 चेंडूच्या समाप्तीनंतर. अजून 2 बॉल आहेत. रजत आता कशा रणनीतीने गोलंदाजी करेल? समोर आकाश गायकर आहे, स्कोर 29 आहे. थोडा स्पीड पकडला आता आकाश गायकरच्या बॅटिंगने. फुल टॉस आहे, हवेत आहे, कॅचची संधी. साहिल चेंडूच्या खाली पकडली कॅच. टीट फॉर टाट. 2 चेंडू आकाश गायकरचे होते, एक चेंडू रजतचा. विकेट खात्यात, फलंदाज बाद. दिबा पाटील उमरोलीला झटका क्रमांक 3. मैदानावरती हवा भरपूर आणि 13 बॉल मध्ये 24 धावांची इनिंग खेळली आकाश गायकरने.